होंडा ॲक्टिवा व स्प्लेंडर मोटारसायकलची समोरासमोर धडकून भीषण अपघात. ॲक्टिवा चालक अनिल पांडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू. चुकीच्या मार्गाने विरुद्ध दिशेला जाणाऱ्या वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण वाढीस. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचे सातत्य कायम असून शनिवारी मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर नजीक दोन मोटारसायकल अपघातात चार जण जखमी झाल्याची घटना तालुक्यातील लोहारमाळ येथील गुरुनानक ढाब्याजवळ घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अंकुश सकपाळ, पोलादपूर हे आपल्या नऊ वर्षीय मुलगा अनुरागला कुत्रा चावला म्हणून ॲक्टिवावरून दवाखान्यात घेऊन गेले होते. ते उपचार घेऊन दुपारी घरी पार्ले बाजूला येत असताना त्याचवेळी विरुद्ध दिशेकडून येणारी हिरो होंडा दुचाकी मोटारसायकल वरील चालक आशिष पार्टे वय सत्तावीस यांच्या मोटारसायकलची ठोकर बसल्याने या अपघातात दोन्ही दुचाकीस्वार सह सहकारी जखमी झाले आहेत. यामध्ये ॲक्टिवा चालक अनिल पालांडे वय बावन्न यांना गंभीर दुखापत झाली असून पुढील उपचारासाठी फुले हलवण्यात आले, परंतु उपचार दरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताबाबत माहिती मिळताच ग्रामीण रुग्णालयात स्थानिक ग्रामस्थ, काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे सदस्य व नरवीर रेस्क्यू टीमचे सदस्य व पोलीस निरीक्षक अनिल जाधव पोलीस पथकासह रुग्णालयात तातडीने दाखल झाले. ठाणे अंमलदार व्ही व्ही महाडिक त्यांनी गुन्हा दाखल केला असून सदर अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार जागडे हे करीत आहेत. संपादकीय ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज.
झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.